नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आणि तुम्हा सर्वांना जय श्रीराम. बघा शेतकरी मित्रांनो, मी खूप दिवसापासून तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होतो, पण कसा साधावा तोच कळत नव्हता. कारण हे पाणी बघण्यामध्ये शेतकऱ्यांचे इतकं मिसअंडरस्टँडिंग झालं आहे की त्यांना कळू नाही राहिलं काय करायचं काय नाही. आणि त्याच गोष्टीमधला मी एक हुशार आणि तरबेज शेतकरी असल्यामुळे या गोष्टीचा पूर्णतः अभ्यास करून मी तुमच्याशी बोलण्याचा आणि तुमचा संभ्रम कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या पाणी बघणाऱ्यांबद्दलचे आधा सच आधा फसाना जो ऐसा अशा ज्या गोष्टी आहे, तर त्या गोष्टीबद्दल मला खूप काही बोलायचं आहे तुमच्या संग आणि मी ते प्रत्यक्ष करून तुम्हाला दाखवणार आहे का हे पानाडी लोक आपल्याला किती फसवतात. या गोष्टीवर मी प्रत्यक्ष करून तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा की आपला हा निसर्गराजा चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन जे आहे, जो घंटा म्हणून तिथं दिसतंय ते दाबून ठेवा, जेणेकरून मी व्हिडिओ बनवून तुमच्याशी ज्यावेळेस यूट्यूब अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला ताबडतोब त्याचे नोटिफिकेशन येऊन तुम्हाला कळेल आणि ते तुम्ही बघू शकाल. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगत आहे, त्याच्याबद्दलचाच हा एक आत्ताचा जो पॉईंट चालू आहे, हा पॉईंट <clears throat> दुसरा एक पानाडी आला आणि त्याने पॉईंट काढून दिला आणि त्याच्याबद्दल बी तुम्हाला सर्व काही माहिती देणार आहे. पण त्या शेतकऱ्याला त्या पानाड्याने इतकी खात्री दिली होती की खूप पाणी लागेल आणि मी ज्यावेळेस ते चेक केलं तर त्यावेळेस तिथं ज्या काही गोष्टी आढळल्या त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्या शेतकऱ्याची ती पानाड्यानं सांगितल्याप्रमाणे इतकी मोठी काही अपेक्षा तयार झाली की त्याने डायरेक्ट 100 फूट विहिरीसाठी पॉईंट म्हणजे विहीर करण्यासाठी तयारी दर्शविली. परंतु त्या गोष्टी मी सगळ्या सारून त्याला पहिला उभा बोर घेण्यासाठी सांगितले. त्या पानाड्याच्या जागेवर पाणी नव्हते. मी दुसरा पॉईंट काढला उभ्या पिकामध्ये आणि तिथं पहिल्यांदा त्याला बोर घ्यायला लावलं आणि त्या बोर घेतल्यानंतर त्याला 50 ते 55 फुटावर पाणी पण लागले, चांगले पाणी लागले. आणि याच गोष्टीमध्ये काय होतं आहे की खूप शेतकरी फसतात. डायरेक्ट त्या विहिरीला कुदळी मारता आणि ते पॉईंट फेल जातो आणि तो पॉईंट फेल नाही जाऊ, बोरचा पण पॉईंट फेल नाही जाऊ, याच्यासाठी काय काय करायला पाहिजे काय काय नाही याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. आणि पानाडी लोक शेतकऱ्यांना कसं फसवतात, काय करतात याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही जेवढा जास्त मला प्रतिसाद देशाल चॅनलवर तेवढी मी तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
अरे येऊ दे कुणी बी समोर आडवा तिडवा करीन त्याला. येऊ दे कुणी बी समोर आडवा तिडवा करीन त्याला. अरे झुकेगा नहीं रे साला, मैं भगत कालीवाला. अरे झुकेगा नहीं रे साला, मैं भगत कालीवाला.